नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला आज येण्याचं कारण असं होतं, आपण बरेच चांगले सुद्धा प्लॉट दाखवले, पण जे प्लॉट खराब झालेले होते ते प्लॉट सुद्धा आपण आज बरेच दुरुस्त केलेले आहे. आता या शेतकऱ्याचं म्हणणं तर निमुटेड आलेलं आहे. आता निमुटेड याला निमुटेड यांना औषध दिलं होतं, पण आता खालच्या मुळे आता पहिलं आता काय झालं, आपण काही मॅटॅलेक्स काही आपण सडेकारचं दिलेलं होतं, याचा मुळा काय झालेलं आहे, पण आता हे वर जे निघू लागले मुळे आता व्यवस्थित निघू निघू लागल्या. आणि एखादा कृषी विक्रेता कधी आला नाही गाड्या तुमच्या प्लॉटला नेमोटेड आला आणि तुम्हाला सोडायला लागेल 3-4 हजाराचा ऍक्च्युलीच खर्च होऊन चालला. त्यातून आपण काय केलेलं आहे प्लॉटला, लक्ष्मण काळे साहेब यांचं आपण याला कार्बोशील दिलेलं आहे. हा प्लॉट सुरुवातीपासूनच लागत होता. तर लक्ष्मण काळे यांचा अनुभव फार मोठा आहे, कारण हे त्यांना पहिलं प्रॅक्टिकल शेतीमध्ये त्यांच्या त्यांच्या शेतीमध्ये पूर्ण औषधं तयार केले, त्यातून या गोष्टी केलेल्या आहे. कारण त्या लक्ष्मण काळ्याकडे जे जैविक जैविक सुद्धा आहे, पेस्टिसाईड सुद्धा आहे. तर त्यांचं बऱ्याच प्रोडक्ट चांगले आहे. जम्बो झाला, जम्बो स्टाम्प स्टाम्प एक्सपर्ट चांगलं आहे त्यांचं, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे लक्ष्मण काळ्याच्या. पण काय झालं, काही माग कालांतरामध्ये आता शून्यातून माणूस वर चालला होता, त्यामुळे त्यांना काही लोकांना पिडेस पोटेसमध्ये फसवलं होतं आणि त्यांची त्यांना फसवलं, त्याने तरी थोडेफार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली. तुम्ही म्हणता मला लक्ष्मण काळ्याबद्दल बोलण्याचं कारण काय आहे? कारण माणसाने ते आज काही संबंध नाही, त्याची काही मार्केटिंग नाही करीत, पण ते माणसाने एक शेतीतून अनुभव उभी करून एक कंपनी उभी केलेली आणि ती शेतकऱ्याची कंपनी आणि तेच जम्बो जम्बो आणि स्टम्प, सोडोमोनोस अशा बॅक्टेरिया भरपूर काही गोष्टी छान आहे त्याच्या. त्यातून आपण का म्हणू शकतो, कारण लक्ष्मण काळेनं शेतीत पहिलं पूर्ण गोष्टी प्रॅक्टिकल केल्या. आणि आज तुम्ही एखाद्या कंपनीचा प्रतिनिधी असेल त्याच्या आदरिकी बघा बरं, त्याच्या आदरिकी आज बसलेलं आहे. त्याच्यानंतर एखादा कृषी विक्रेता आहे त्याच्या आदरिकी नेऊन ते लोकांना ज्ञान सांगायला चालले. तसं नसतं भाऊ. सडणारी गोष्ट सडत असते. काही काही गोष्टी प्रॅक्टिकल सड आपण थांबू शकतो. आता यांचे बरेच चिडे बसलेले होते, आता इथे चांगले कोंब आलेले आहे. तर आता आपण तिला ह्या प्लॉटला आता आपण मॅग्नेशियम सल्फेटचा देणार आहे, कारण आता हे गिरनरी येईल आणि नेमोटेडला घाबरून नाही जायचं. ह्याने एक मायकोराजा वगैरे दिलं तुम्ही तर नेमोटेड तुम्ही हे बघू शकतात. असे काही बरे गाठी फुटतात, हे होतात, ते होतात. जी मुळी खराब झाली ती खराबच होणार आहे. आपले केस पांढरे झाले ते काय होतील का? नाही होणार. ते तसं नसतं बाबा हो. जसं आपण हेअरड्राय करतो, काळे केस करतो, तसं आपल्याला मुळ्या करता ह्युमिक ऍसिड, मायकोराजा याचे हे करणे. त्याच्यानंतर काही गोष्टी असं असतात, कॅल्शियम नायट्रेट, त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फर यांना बी प्लॉटला बरेच प्लॉट चांगले होऊ शकतात. आता ज्या शेतकऱ्याचे प्लॉट असे असतील त्यांना आता ना जास्त खर्च करता थोडं थोडं खर्च करून सरी खाली मक्का मक्का टाकून द्यावे, मक्का टाकून द्यायची. आणि तसंच सगळ्या शेतकऱ्याला माझी विनंती आहे बाबा हो, निमोटेड निमोटेड येत असतो, खाली मुळ्या काळ्या होत असतात. आता मुळ्या कसं असतं, ते मुळ्या काळ्या होत असतात, दुसऱ्या मुळ्या येत असतात, तसं काही नसतं. थोडा प्लस प्लस स्ट्रेसमध्ये का जातोय, कारण आता धुकं येऊ लागलं, त्याच्यामुळे थोडा आता मध्ये पाऊस पडला, त्याच्यामुळे फवारणी याच्यात झाली. आणि M45 चे चांगले रिझल्ट आहे करता करता ना मागडं घेता एकदम थोडे व्यवस्थित फवारणी करायची, कराटे वगैरे घ्यायचं, क्लोरोसायफर घ्यायचं आणि फवारणी व्यवस्थित करायची. धन्यवाद.